नमस्कार मित्रांनो, किरण स्पर्धा परीक्षामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बघा, पुणे कारागृहाचा पेपर 9 तारखेला असल्यामुळे आज आपण एक व्हिडिओ बनवतो. एकदम महत्त्वाचे प्रश्न आहेत, कारागृहावरती विचारणारे प्रश्न आहेत. बघा, आपण एक एक प्रश्न बघूयात. महाराष्ट्र कारागृहात विभागाचे म्हणजे महाराष्ट्र कारागृह विभागाचं मुख्यालय कुठं आहे? तर बघा, पुणे या ठिकाणी काय आहे, महाराष्ट्र कारागृह विभागाचे मुख्यालय आहे. त्यानंतर 2 नंबरचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र कारागृह विभागाचे घोषवाक्य. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, घोषवाक्य विचारलं जातं बऱ्याच वेळा, तर सुधारणा व पुनर्वसन असा हा दुसरा प्रश्न आहे. हे पण जाता की नाही तुम्हाला सगळ्यांना प्रत्येकाला या गोष्टी माहिती पाहिजेत. बघा, मुख्यालय कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी आणि त्याचं घोषवाक्य काय आहे? तर सुधारणा व पुनर्वसन. त्यानंतर आपला 3 नंबरचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र कारागृह विभागाचे प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? बघा, आता प्रशिक्षण फक्त महाराष्ट्रात एका ठिकाणी दिलं जातं, फक्त येरवडा, येरवडा पुणे. बघा, त्या ह्याचं पण प्रशिक्षण केंद्राचा सह्याद्रीच्या ठोकळ्यामध्ये उल्लेख केलेला आहे. बघा, दौलतराव म्हणून आहे बघा, तर ते पण तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, आपला चौथा प्रश्न आहे, महिलांसाठी स्वतंत्र कारागृह. महिलांसाठी स्वतंत्र कारागृह बघा दोनच ठिकाणी आहे फक्त, पुणे आणि मुंबई या ठिकाणी काय आहे आपलं महिलांसाठी स्वतंत्र कारागृह आहे. त्यानंतरचा बघा आपला 5 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात मध्यवर्ती तुरुंग फक्त 9 आहेत. मध्यवर्ती तुरुंग किती तर 9. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, आशिया खंडातील सर्वात मोठे तुरुंग कुठले? आशिया खंडातील सर्वात मोठे तुरुंग कुठले? तर बघा, तिहार जेल म्हणतो आपण त्याला. तर तिहार जेलमध्ये, आणि तिहार जेल कुठे आहे? तर दिल्लीमध्ये आहे. बघा, लक्षात ठेवा, आशिया खंडात सर्वात मोठं जेल आहे ते. त्यानंतर बघा, कैद्यांना फाशी देण्याचं ठिकाण बघा दोनच ठिकाणी फक्त कैद्यांना फाशी दिली जाते, नागपूर आणि येरवडा या दोन ठिकाणी फक्त कैद्यांना फाशी देण्याचं ही सुविधा आहे, फक्त लक्षात ठेवा. आणि या दोनच ठिकाणी फक्त काय केलं जातं तर फाशी दिली जाते. त्यानंतर बघा, शेवटचा एक प्रश्न आहे बघा, कैद्यांना अभिवचन रजा मंजूर करण्याचा अधिकार, म्हणजे अभिवचन रजा म्हणजे त्यांना सुट्टी देण्याचा जी अधिकार आहे तो कोणाला आहे? तर बघा, लक्षात ठेवा की विभागीय आयुक्ताला आहे. नंतरचा प्रश्न आहे बघा आपला, महिलांसाठी खुले कारागृह. बघा, महिलांसाठी फक्त खुले कारागृह दोनच ठिकाणी आहेत, पुणे आणि अकोला. त्यानंतर पुढचा बघा 10 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र कारागृह विभागाचे पोलीस विभागातील सर्वात वरिष्ठ अधिकारी कोण असतो? तर बघा, वरिष्ठ अधिकारी दर्जाचा पोलीस अधिकारी कोण असतो? तर बघा, अप्पर पोलीस महासंचालक असतो. ही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आता तर ह्याच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे कारण आपण जेलचा पेपर देतोय आणि जेलच्या क्षेत्रात आपल्याला बरीच माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर बघा, तसं तर कोण आहे बाबा अप्पर पोलीस महासंचालक कोण आहे? तर बघा, लक्षात ठेवा, प्रशांत बुर्डे असं नाव आहे त्याचं. आणि जा कारागृह दिन ध्वज दिन असतो तर साजरा किती तारखेला केला जातो? तर हे पण लक्षात राहू द्या तुमचा, 1 सप्टेंबरला ध्वज दिन साजरा केला जातो कारागृहाचा. ही तारीख पण तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. आणि अप्पर पोलीस महासंचालक कोण आहेत? तर प्रशांत बुर्डे.
त्यानंतरच बघा महाराष्ट्र पोलीस विभागाचे मासिक, हे सगळ्यांना माहितीच असेल बघा, कुठले आहे? दक्षता. त्यानंतर बघा 13 नंबरचा प्रश्न आहे CID मुख्यालय, बऱ्याच जणांना माहिती आहे बघा CID मुख्यालय कुठे आहे? पुण्यामध्ये आहे बघा. त्यानंतर बघा 14 नंबरचा प्रश्न आहे महाराष्ट्रात सर्वात मोठे तुरुंग. आता मगाशी झालं आपलं आशिया खंडातील सर्वात मोठं तुरुंग जेल म्हणजे कुठलं झालं आपलं? तिहार जेल झालं दिल्लीमधलं, बरोबर. तसं हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं तुरुंग कुठलं आहे तर येरवडा, हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर. त्यानंतर बघा मध्यवर्ती कारागृह, हे बघा मध्यवर्ती कारागृह 9 आहेत आणि जिल्हा कारागृह 31 आहेत. त्यानंतर खुले कारागृह 19 आणि खुली वसाहत 1. हे तुमचं पाठ असणं गरजेचं आहे, ही माहितीच पाहिजे. आता उद्या तुम्ही पेपरला जाणार आहे, सगळ्यांसाठी बघा बेस्ट ऑफ लक. सगळ्यांनी नोटिफिकेशन हे वाचलं असेल तुम्ही, बऱ्याच हे आलेले आहे तुम्हाला बघा. तर व्हॉट्सअप ह्याच्यावरती आपण पाठवण्याचा प्रयत्न करू तुम्हाला. तर उद्या सकाळी तुमचा 7 वाजता पेपर आहे, तर प्रत्येकाला बघा 5 वाजता हजर राहण्यासाठी सांगितलेलं आहे. तिथं तुमच्या बायोमेट्रिक पद्धतीने तुमची हजेरी घेतली जाईल तिथं. तर सगळ्यांसाठी बेस्ट ऑफ लक. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर बघा सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला बघा प्रेस केल्याच्या नंतर आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.